श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझे AjitVlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज आलो आहे सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीमध्ये कुठे हे तुम्हाला माहितीच असेल कुठे असणार. मोती तलाव आहे ना, तिकडे आलो आहे. मोती तलाव हा फक्त भारतात नाही तर आपल्या जगामध्ये, संपूर्ण जगात त्याला लोक ओळखतात. आणि हा मोती तलाव एवढा सुंदर आहे, संध्याकाळचं पण पाहण्यासारखं आहे. आता सावंतवाडीमध्ये फक्त मोती तलाव नाही तर मी तुम्हाला अजून खूप काही ठिकाणं दाखवणार आहे जे बघण्यासारखं आहे. तर चला आता आपण नंतर भेटू. सावंतवाडी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाकडी खेळण्यांसाठी प्रसिद्ध आहे. येथे लाकडापासून बनविलेले भाज्या, फळे आणि इतर अनेक कलाकृती बनवल्या जातात, ज्यांना जगभरात मागणी आहे. या खेळण्यांचा इतिहास सुमारे तीनशे ते चारशे वर्षाहून अधिक जुना आहे आणि चितारआळी येथे या खेळण्यांची प्रसिद्ध बाजारपेठ आहे. सावंतवाडीच्या लाकडी खेळण्यांमध्ये जिवंतपणा आहे आणि आकर्षक रंगसंगती दिसून येते. लाकडापासून बनवलेली खेळणी आणि सजावटीच्या वस्तू येथे उपलब्ध आहेत. हा हस्तकला वारस सावंतवाडीच्या भोसले राजवटीपासून जतन केला जात आहे. सावंतवाडीतील चितारआळी ही लाकडी खेळण्याची प्रसिद्ध जागा बाजारपेठ आहे आणि ती भारतातील एक मुख्य केंद्र मानली जाते. ही खेळणी केवळ भारतातच नाही तर परदेशातही खूप लोकप्रिय आहेत आणि त्यांना मोठी मागणी आहे. चितारआळी येथे विविध किमतीच्या खेळण्यांचे स्टॉल आहेत. त्यात रुपये पंधरापासून सुरू होणाऱ्या खेळण्यांचा समावेश आहे. आता आपण चाललो आहे लाकडाची खेळणी पाहायला, जी सावंतवाडीमध्ये खूप फेमस आहे. फक्त सावंतवाडीमध्ये नाही तर संपूर्ण भारत देशामध्येच आणि जगात लोक ह्या खेळणींना ओळखतो आणि या खेळणींना खूपच मागणी आहे भारतापासून आणि संपूर्ण जगामध्ये ह्याला खूप मागणी आहे. चला आता आपण खेळणी बाजारात जाऊया. हे बघा, इकडे एक खेळणीचं दुकान आहे. खूप मस्त मस्त खेळणी आहे लाकडाची.
ही पहा, लाकडाची सुंदर खेळणी आहे. सगळे फ्रुट्स आणि खूप म्हणजे विळी पण आहे.
आणि हा सेमच होता. अच्छा, हे जास्त पॉलिश होता.
हे सगळे फळांचे ट्रे आहे.
त्याच्यात मी तुम्हाला स्टिक दाखवू ना.
लाकडाची संपूर्ण खेळणी मिळेल तुम्हाला, जी पाहिजे तशी मिळेल. बनवून पण देतात. देवाचा देवागा सुद्धा आहे. हे पहा, लाकडाचे चमचे आहेत, खालते आहेत. ज्या पाहिजे वस्तू तुम्हाला लाकडापासून, इव्हन लाकडाचे हार सुद्धा आहेत. हे पहा, लहान मुलांची खेळणी आहे.
कुकडाच्या डोळ्याला लागलं.
ट्रे आहे,
चपाती डबा, मसाला डबा, तिकडून आतमध्ये येऊ शकता तुम्ही.
फुलदाणी. हां, हे पहा, लाकडाचे घड्याळ आहे,
चिमणी मातीची.
झालं तेवढं. त्यात पाणी टाकत असतं ते वाजते ते.
लाकडाचे पाट,
नाही.
पोलपाट,
ते चांगलं झालं. अजून काही सांगायचं झालं
हे फ्रेम आहेत लाकडापासून बनवलेले. आपले दत्तगुरू महाराज, लहान मुलांसाठी खेळणी.
काय करते, काय
हा
नाही, घेतला घेतला घेतला. हो, यो सगळं घेतलं.
आता आपण या दुकानातले दादा आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊया. दादा, तुमची माहिती सांगा ना.
अ, नाव माझं आहे प्रमोद रामदास चितारी, अ, सावंतवाडी. अ, माझा हा व्यवसाय आता पन्नास साठ वर्षापूर्वीपासून चालू आहे, जो आजोबांनी चालू केला होता. त्याच्यामध्ये तुम्हाला लहान मुलांची खेळणी आहेत, फळं आहेत, शोपीस आहेत, घरगुती वापरातल्या वस्तू आहेत किंवा गिफ्टसाठी चालणाऱ्या वस्तू. त्याच्यामध्ये तुम्हाला घड्याळ भिंतीवरचं, फळांची ताटं, अ, ला शो पीसेस, एज्युकेशनल आयटम येतात, माइंड गेम्स येतात, बरेच व्हरायटी आहेत. देव्हारे आहेत लहान मुलांना घरात वापरायला.
देवाची कॉस्ट काय आहे?
देव्हाऱ्यांमध्ये साईजप्रमाणे प्राईज असतात, सात हजार, आठ हजार, दहा हजार.
आता आता आपण समोर बघतो तो.
आजची किंमत आहे अठरा हजार. त्याची लेंथ आहे पंधरा बाय एकवीस.
अच्छा.
मेजरमेंटप्रमाणे त्यांच्या प्राइजेस आहेत.
आणि हे लाकूड कोणतं वापरतात?
हे सिसम पण वापरतात, सागवानमध्ये पण करतो आणि तुम्ही द्याल ती साईज तुम्ही बनवून देतो.
आणि हे काय?
हे फोर व्हीलरला सीटवरती घालतात मसाजसाठी, ॲक्युप्रेशर म्हणून वापर होतो याचा.
अच्छा. ह्याची काय कॉस्ट आहे?
लाकडी हार, हे गज हार, ह्याच्या सीटचं रेट आहे तीनशे, सातशे, आठशे, साईजप्रमाणे प्राईज, साईजप्रमाणे प्राईज आहेत.
अच्छा, साईजप्रमाणे असतो. आणि हा सगळं लाकडापासून आहे.
हा हार मेड हँडमेड आहेत, हाताने बनवलेले आहेत. लाकूड आहे, सोलावूड, याला सोलावूड म्हणतात लाकडाला.
अच्छा अच्छा.
हो, त्याच्यापासून गजरे बनतात आणि हार बनतात.
अजून काय स्पेशलिस्ट तुमचे?
स्पेशलिस्ट मेन म्हणजे लहान मुलांची भातुकली. हा भातुकलीचा सेट, याच्यामध्ये स्टार्टिंग आहे दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे.
हां, छान आहे, हे खूप फेमस आहे मुलांमध्ये.
हो, हे मुलीसाठी संसार सेट.
हो, खूप फेमस आहे.
हो, ह्याच्यात जातं हंडा, बरणी, तवा, पोळपाट हे सगळं आयटम येतात. स्टार्टिंग दोनशेपासून आहे ह्याच्यात.
काय फेमस आयटम?
फेमसमध्ये आता ही लाकडी फणी आहेत, नीमच्या केसाच्या पिना आहेत, क्लिप्स आहेत, इयरिंग्स आहेत, लाकडाच्या बँगल्स आहेत.
ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग कुठे होतं?
इथून तीन किलोमीटरला कारखाना आहे, तो कोलगाव म्हणतात त्या एरियाला, कोलगाव, हां, त्या एरियामध्ये सगळे कारखाने आहेत.
कोलगाव, हो माहिती आहे.
आयटममध्ये तुम्हाला खलबत्ता, मसाला डबा, चपाती डबा, लाटणं, पोळपाट, रवी, चॉपिंग बोर्ड, हां, जे लाकडी काही बनतं ते सगळे टोटल आयटम आहेत.
म्हणजे जे जे लाकडापासून बनवता येईल ते सगळं बनवलं आहे. आणि याचं नाव म्हणजे अख्ख्या जगामध्ये फेमस झालं आहे.
हो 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 होय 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 होय.
खेळणी म्हणजे फक्त भारतात नाही तर
पहिले थोडेच आयटम होते, चार पाच आयटम, आता हजारात व्हरायटी आहेत.
हो हो हो. धन्यवाद दादा.
या या, ओके.
हो, म्युझिकल आयटम. आवाज येतोय? ही घोडागाडी लहान मुलांसाठी खूपच मुलांमध्ये फेमस आहे. हे पर्सेस, नाईट लॅम्प, खूपच दुकान आहे तिकडे. हे पहा, मस्त बनवलं आहे बघा. लाकडापासून बनवलेले द्राक्ष आणि फळं. एवढी व्हरायटीज आहे ना या दुकानामध्ये की तुम्हाला काय घेऊ आणि काय नाही असं होईल. खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत.
तुम्ही इकडे आल्यावर वस्तू घेतल्याशिवाय जाणारच नाही. असे एक एक सुंदर आणि छान वस्तू आहेत. हे पहा केवढं छान आहे बघा. हे पहा छोटंसं सुंदर घर आणि बाजूला एक माड दाखवला आहे. माडाच्याच बाजूलाच छोटंसं घर. खूप चालते हे, खूप लोक घेऊन जातात हे घर. मस्त सुंदर. सावंतवाडीमध्ये दोन हॉटेल जेवणासाठी खूप फेमस आहेत. व्हेजसाठी म्हणाल तर सादले मेस हे खूप फेमस आहे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण खूप छान असते. टेस्ट पण खूप छान असते त्यांची आणि वाजवी किंमत आहे. हा पहा सावंतवाडीचा पॅलेस, राजवाडा म्हणतात त्याला. मी आता चाललो आहे सादले मेसमध्ये व्हेज जेवण जेवायला. दुसरं एक नॉनव्हेजसाठी फेमस हॉटेल आहे, ते म्हणजे औदुंबर. ते मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवीन. चला ते नंतर पाहू आपण. आता पहिलं आपण जाऊया सादले मेसमध्ये. आपण आलो आहे आता सादले मेसमध्ये. चला आपण आतमध्ये जाऊया. आता आपण हॉटेलमध्ये आतमध्ये आलो आहे. हे हॉटेल बघा पूर्ण फुल आहे. व्हेज जेवणासाठी खूप फेमस आहे. व्हेज जेवणाची थाळी आली आहे, साधी आणि सिंपल. आता मी तुम्हाला औदुंबर हॉटेल दाखवत आहे. इथे नॉनव्हेजसाठी खूप फेमस आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. आता मी तुम्हाला आपल्या हॉटेलचे मालक, औदुंबर हॉटेलचे मालक यांची भेट घेऊन देतो आहे.
मला
ते आपल्याला इंट्रोडक्शन देतील स्वतःहून.
माझं नाव राजेश गणेश लाड. माझ्या हॉटेलचं नाव हॉटेल औदुंबर डिलक्स. माझ्या वडिलांनी हॉटेल चालू केलेलं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. दोन हजार एक साली एक्सपायर झाल्यापासून ते आता मीच बघतो आहे. म्हणजे आई वगैरे, माझी मिसेस, सगळं फॅमिली बिझनेस आहे.
फॅमिली.
दुसरी गोष्ट म्हणजे किचन कोण सांभाळतं तुमचं?
किचन आमचं आई, मिसेस सगळे, म्हणजे आम्ही फॅमिलीमध्येच, फॅमिली बिझनेसच.
अच्छा, फॅमिली बिझनेस आहे. नाही नाही, मी तुमच्या हॉटेलबद्दल खूप ऐकलं आहे, म्हणजे खूप जण सांगतात की तुमच्या नॉनव्हेज डिशेस खूप चांगले असतात.
ओके. हो, नॉनव्हेजमध्ये आमची एक मटन म्हणून स्पेशालिटी आहे.
अच्छा.
मटन सुरमई फ्राय, प्रॉन्स फ्राय हे आमच्या प्ले स्पेशालिटी आहेत.
अच्छा, हां. नाही, तुमचे मसाले खूप चांगले असतात मसाले.
हो, मसाले आम्ही सगळे घरगुतीच असते, खडे मसाल्यामध्ये सगळं बनवतो.
नाही, त्यामुळे खूप जणांकडे मी ऐकलं आहे आणि आम्ही स्टेसाठी सुद्धा ना ह्याच हॉटेलमध्ये किती वर्षापासून येतो आहे आणि हॉटेलची म्हणजे सर्व्हिस एवढी चांगली आहे आणि ते अक्षरशः आपल्याला फॅमिली मेंबर्स असल्यासारखं वागवतात.
हो हो
त्यामुळे आम्ही कधीही आलो तर यांच्या हॉटेलमध्येच थांबतो. छान आहे, सर्व्हिस पण चांगलं आहे आणि फूड पण चांगलं असते. तर आपण कधीही यायचं असेल तर इथे औदुंबरमध्ये या, तुम्हाला मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल देईल.
ओके, thank you.
आता आपण हे रिसेप्शनमध्ये आलो आहे.
त्याच
चला आता आपण रूम बघूया. चल,
चला.
आता हे आमचं यांचं रूम बघूया आपण. छान रूम्स आहेत, व्यवस्थित सजवलं आहे आणि ए सी आणि नॉन ए सी दोन्ही अवेलेबल आहे तुमच्याकडे. तर यांचा रेट जो आहे ना, मला वाटते तुमचा नॉन ए सीचा काहीतरी हजार रुपये ना,
नॉन ए सी हजार रुपये आणि A C fourteen hundred.
Fourteen hundred आहे. आणि छान रूम्स आहेत, हवेशीर आहेत,
वॉशरूम.
टी व्ही पण आहे आणि वॉशरूम पण आहे, व्यवस्थित छान केलं आहे व्यवस्था. तसंच वायफाय पण आहे फ्रीमध्ये अवेलेबल आहे त्यांच्याकडे. तर तुम्ही कधीही इकडे या. आता आपण देव उपरलकर यांच्या देवस्थान आहे सावंतवाडीमध्ये, तिकडे जातोय. सावंतवाडी संस्थान तीनशे पासष्ट खेडेगावांचा मालक व रक्षणकर्ता म्हणून श्री देव उपरलकर देवस्थानाची ओळख आहे. सावंतवाडी संस्थानच्या साडेतीनशे वर्षाच्या कालखंडात व देवस्थानच्या महाराजांचे श्रद्धास्थान होते. त्यानंतरही आजतागायत या देवस्थानाची ओळख भक्तगणात नवसाला पावणारा किंवा रक्षण करणारा देव म्हणून आहे. श्रीदेव उपरलकर देवस्थानची ओळख सर्वदूर असल्याने या मार्गाने जाणारे वाहन चालक वाहन थांबवून नतमस्तक होऊनच पुढे जातात. सुंदरवाडी म्हणजेच आजची सावंतवाडी हे शहरच मूळचे चराटा गावची वाडी असे मानले जाते.
सावंतवाडी संस्थानच्या भोसले घराण्याने ओटवणे गावातून चगाटा गावाच्या वाडीला म्हणजे आजच्या सावंतवाडीला दरबार ह हलविला. नंतर हे शहर गेल्या तीनशे पन्नास वर्ष अनेक नावाने ओळखले जाऊ लागले. त्यात सुंदरवाडी व सावंतवाडी या नावाचा उल्लेख मोठ्या अभिमानाने केला जातो. तीनशे पासष्ट खेडेगावांचा मालक म्हणून श्री देव उपरलकर देवस्थानाला ओळखले जाते. त्यांच्यात शिवशंकराचा अंश असल्याची कथाही सांगितली जाते आणि त्यावर लोकांचा विश्वास आहे. या देवस्थानच्या श्रद्धेमुळे अनेक भाविकांचे रक्षण झाल्याच्या कथा आहेत. मोती तलावाकाठी राजधानी बनविण्याच्या वेळी चार सीमारक्षकांची नेमणूक राजघराण्याने केली. उपरलकर, माथेवाड्यातील दिंडीकर, सलाईवाड्यातील काजरेकर आणि गरडीतील हेळेकर हे चार सीमारक्षक उपरलकर शंकराच्या आद्य देवतांचा अंश मानला जातो. आता आपण चाललोय उपरलकर देवस्थान सावंतवाडी हे पाहायला. चला तर तिकडे गेल्यानंतर आपण सविस्तर बोलू. माकड पण कन्स्ट्रक्शन चालू आहे तिकडे. आता आपण उपरलकर देवस्थान सावंतवाडीजवळ आलो आहे. ते पहा दिसते कमान, श्रीदेव उपरलकर देवस्थान. आता आपण आलो आहे जवळ. चला आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. हे इकडे चप्पल.
अंगार नाही, रथ बांधायची नाही. ह्या टाळ्याचं देवस्थान, हे सावंतवाडी गाव म्हणजेच रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्याचं आपल्या सावंतवाडीमध्ये राजवाडा आहे. या राजामध्ये इथे बापूसाहेब महाराज शिवरामराजे भोसले हे संस्थानकाली आपल्याकडे राजे होते. मग हे जे देवस्थान आहे यांच्यावर इंग्रज काही दिवसापूर्वी त्यांच्यावर लढाई करायला आले होते. मग त्यावेळी आपल्याकडे अस्त्रशस्त्र काय नाही होतं. देवस्थान ही दिसत आहे ती दोन पाषाणं, पुढे त्याचं चाळ्याचं स्थान आहे. अशी म ह्या देवाचं सांगायचं म्हणजे की ज्यावेळी संस्थानकालीन या राजावर इंग्रज लढाई करायला आले त्यावेळी या पाषाणामधून गांजील मासे सुटले. गांजील माशाने त्यांना आक्रमण केलं, पळून लावले. आज राजाची जी काय लढाऊ वस्तू आहेत त्याच्यावर शिक्का इंग्रजांचा आहे. आणि सावंतवाडी संस्थान रत्नागिरी जिल्हा हे संपूर्ण जेवढे देवस्थान आहेत, गाव आहेत, त्या ठिकाणी हे देवस्थान प्रत्येक गावामध्ये श्रीपूत आहे. चाळ्याचं कोण घोडेमुख म्हणतो, कासारटाका म्हणतो, दिरबेचा चाळा म्हणतो. तर हे चाळ्याचं देवस्थान मशानभूमीमध्ये. तर ह्या देवस्थानकडे रविवारी बुधवारी भरपूर भक्तगणांची गर्दी असते. काही नवसिक किंवा कोणी काय करणी केलेली असेल, पंचागरी, मुसलमानी, गारुडी, वशीकरण, बंगाली असे तऱ्हेचे जे काय असतात त्याप्रमाणे पाशावर कौल घेतले की ह्या देवस्थानकडे पाठवतात, जावा आणि तिथे तोडणी करा. मग ते तुटलं जातं आणि लोकांना, भक्तगणांना त्याचा गुण मिळतो. माझे दोन गोष्टी सांगून.
समोर जे दिसत आहे ना त्याला चाळा असे म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चाळा म्हणजे नक्की काय? चाळा म्हणजे करणीबाधा, भूतबाधा घालवणारी एक शक्ती अशी येथील लोकांची भावना आहे. करणीबाधा होऊ नये यासाठी या ठिकाणी कोंबा देण्याची प्रथा आहे. इथे सुद्धा काही देवस्थान आहेत. एका बाजूला दिवा पेटवला आहे आणि दुसऱ्या बाजूला पण काहीतरी असं त्यांचं देवस्थान असावं. हे देवस्थान पूर्णपणे जंगलामध्ये आहे. हे पहा, इथे भक्तगण जे अगरबत्तीचे पुडे आणून देतात ते इथे पेटवले जातात. हे इकडे तुळस, तुलसी वृंदावन. सभोवतालचा परिसर केवढा म्हणजे एकदमच जंगलामध्ये असलेलं देवस्थान आहे.
एकदम शांत परिसर आहे. चला आता आपण निघूया. आपल्या गुरुजींनी छान माहिती दिली आहे. हा पहा मोती तलाव, सावंतवाडी शहरामध्ये वसलेला सुंदर मोती तलाव. संध्याकाळची वेळ आहे, केवढं छान दिसतंय बघा, अतिसुंदर, जबरदस्त व्ह्यू. सावंतवाडी शहरामध्ये सुंदर मोती तलाव आहे. अठराशे चौऱ्याहत्तर साली मोती तलावाची निर्मिती करण्यात आली. राजवाड्यासमोरील एकतीस एकर परिसरात मोती तलाव बांधण्यात आला आहे. तलाव भक्कम दगडांनी बांधलेला आहे. अशा प्रकारची मोती तलावाची निर्मिती करण्यात आली आहे. संध्याकाळच्या सूर्यप्रकाशात तलाव सुंदर दिसतो. सावंतवाडी हे शहर भोसलेंच्या राजघराण्याचे ठिकाण होते. पर्यटक पॅडल बोटीने मोती तलावात फेरी मारतात. तुमची सुट्टी अविस्मरणीय बनवण्यासाठी असलेला हा क्षण आहे. सावंतवाडी शहरामध्ये येण्यासाठी तुम्हाला खूप पर्याय उपलब्ध आहेत. विमानाने आलात तर दाबोली गोवाला उतरायचं. रेल्वेने आलात तर कोकण रेल्वेवरील सावंतवाडी रोड हे सर्वात जवळचे रेल्वे मार्ग आहे. रस्त्याने आलात तर मुंबई ते सावंतवाडी मु मुंबई गोवा महामार्गाने येऊ शकता. जवळपास पाहण्याचे ठिकाण खूप आहेत. कोलगाव गावातील तीनशे वर्ष जुना दगडी तोरण सावंतवाडी शहराला येणाऱ्या पर्यटकांचे स्वागत करतो. तसेच आत्मेश्वर तळी ही सुद्धा आहेत. ती पण सुमारे तीनशे वर्षापूर्वी श्री दामोदर स्वामींच्या दैवी शक्तीने निर्माण केली होती. तसंच नरेंद्र डोंगर, ज्याला आपण नरेंद्र गार्डन म्हणतात, हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तसेच जवळपास आणखीन एक खूप चांगलं ठिकाण म्हणजे आंबोली हिल स्टेशन. मोती तलाव रात्रीचा भाग काय अप्रतिम दिसतोय, जबरदस्त व्ह्यू.
मस्त. तसं पाहिलं गेलं तर इथे दिवाळी खूप मोठ्याने साजरी केली जाते. जसं मुंबईमध्ये दिवाळी साजरी केली जाते तशी इथे सुद्धा केली जाते. त्यामुळे इथे झगमगाट खूप आहे, खूप वस्तू विकायला आल्या आहेत. सावंतवाडीचा हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो, कारण हा व्हिडिओमध्ये शूट खूप झाले आहेत, त्यामुळे दोन तीन भागात करावा लागेल मला हा. तर मी हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा सावंतवाडीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि न चुकता सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.